तीन सुमारेचा टायमिंग होता. जसं मी गाडी जवळ घेऊन आलो, मला असं काहीतरी जाताना दिसलं, पण मी एवढं लक्ष नाही दिलं. ती बाई आपला साडीचा पदर घेऊन खाली बघून काहीतरी करत होती. आहे. तर आम्ही बऱ्याचशाच गोष्टी ऐकल्या आहेत आमच्या एरियाबद्दल. तर मी एकदा आमच्या मित्रांसोबत डिनरचा प्लॅन केला होता मित्रांबरोबर. तर आम्ही मित्र मित्र सगळे डिनरचा प्लॅन करत होतो आणि तो दिवस होता पितृपक्ष अमावास्याचा दिवस होता. म्हणजे घरच्यांनी मला नाही सांगितलेलं, तू नको जाऊ, आजचा दिवस राहू दे, तू उद्या जा, आज नको, नंतर कधी जा. पण मी काही घरच्यांचं ऐकलं नाही, कारण मी या गोष्टींवर कधी विश्वास ठेवला नाही. आणि आमचा जो एरिया आहे ना, त्याचा मी बऱ्याचशाच गोष्टी ऐकल्या आहेत. काही वर्ष अगोदर जेव्हा हिंदू मुस्लिम झाली तेव्हा आमच्या इकडे बऱ्याचशाच लोकांना मारलं आहे, आमच्या इकडे जंगलात फेकलं आहे. मग आमचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये ती पहिलं स्मशानभूमी होती, ते सगळं बंद करून त्याच्यावर बिल्डिंग कन्स्ट्रक्शन. परत आमच्या इकडे एक आंब्याचं झाड असं होतं, लोकं मी ऐकलं आहे, लोकं म्हणतात की संध्याकाळचे सात वाजले की लोकं इकडनं जायचे नाही, घाबरायचे लोकं जायला. तर अशा बऱ्याचशाच गोष्टी मी ऐकल्या आहेत आमच्या एरियाबद्दल. तर तो दिवस होता, मी मित्रांसोबत नाईट आऊटचा प्लॅन केलेला. माझे मित्र बोलले ठीक आहे आपण जाऊया, पण माझ्या घरच्यांनी मला बऱ्याच वेळा रोखलं, नको जाऊ नको जाऊ. पण मी काय माझ्या घरच्यांवर विश्वास, मी घरच्यांवर तर ऐकलं नाही. पण मला त्या गोष्टीबद्दल मी कधी ट्रस्ट नाही ठेवलं, कारण मला माहिती आहे ह्या सगळ्या गोष्टी मी कधी मानायचो नाही, मी या गोष्टींना उडवून लावायचो, असं काय नसतं, असं काय नसतं. तर मी इकडनं निघालो, मित्रांना, माझ्या काही मित्रांना मी मालाडवरनं पिकअप केलं, काही मित्रांना मी दहिसरवरनं पिकअप केलं. मग आम्ही गेलो, आम्ही बोललो आम्ही किनारा धाबा तिकडे जेवायला जाऊ. आम्ही जातानाही आम्हाला बऱ्याचशाच रोडवर, तो रोड पण असा आहे त्याच्यावर मला नेगेटिव्हिटी एकदम फिलिंग होतं, पण मित्र होते सोबत म्हणून मला काही भीती वाटली नाही. तिकडे रात्रीचे एकतर गाड्या बेफाम फास्ट जातात आणि माझी गाडी होती म्हणून मी सगळ्या मित्रांना, माझं होतं का मी सगळ्या मित्रांना पिकअप करणार आणि मी सगळ्या मित्रांना ड्रॉप करणार. तर आम्ही निघालो, आम्ही किनाऱ्याला पोचलो, किनारा धाब्यावर. आम्ही काही मित्र टायमावर आले, काही मित्र लेट आले, काही मित्र बाईकनी आले. आम्ही जेवायला गेलो तिकडे. आम्ही मित्रांनी सगळे ऑर्डर दिलेली होती, सगळं केलं. आणि मित्र तुम्हाला माहिती आहेत, मित्र कधीच टायमावर येत नाही, ते पुढे मागे होतातच.
मग आम्ही सगळं जेवलो बिवलो. रात्री निघायला आम्हाला उशीर झाला. मी आईला फोन केला, मी निघतो आहे आता. तर आई मला बोलली, तू बघ नीट ये, व्यवस्थित ये. तर मी आलो, तिकडनं निघालो सगळं. परत येताना मित्रांचा साथ होताच, म्हणून आम्हाला येताना पण तो रोड मी तुम्हाला म्हटलं पहिलं पण काय तो रोड होता तो नेगेटिव्हिटी, फुल ऑफ नेगेटिव्हिटी भरून आहे. येता येता आम्ही सगळ्या मित्रांना जसं ॲज युजल मला सोडायचं होतं, बोरिवलीला काही मित्रांना सोडलं. मग दोन मित्र होती, ते आम्ही मलाडला राहणारे होते. तर ते मला बोलले, आम्ही तुझ्यासोबत येतो, आम्ही तिकडनं जाऊ, आपण थोडा वेळ इकडनं जाता जाता बोलत जाऊ. तर मी बोललो ठीक आहे. त्याच्यामधला अजून एक मित्र होता, तो जोगेश्वरीला राहणार होता माझ्याबरोबर. तर आम्ही येत होतो, येता येता मी जोगेश्वरीला राहतो त्या मित्राला सोडलं. मग मी माझा दुसरा जे मलाडचे दोन मित्र होते त्यांना बोललो मी सोडतो तुम्हाला. तर ते बोलले तू आम्हाला स्टेशनला सोड. तर मी त्यांना स्टेशनला सोडलं. स्टेशनला सोडल्यानंतर मी माझ्या जो घरी यायचा रस्ता आहे त्या रस्त्याने येत होतो. आमच्या इकडचा रस्ता एकतर आहे एकदम छोटा रस्ता आहे, ॲट अ टाईम एकच गाडी जाऊ शकते.
आणि टायमिंग काय होता त्याचा यायचा?
ते टायमिंग होता तीन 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 सुमारेचा टायमिंग होता.
हं, हं.
तर मी येत होतो मित्रांना सोडून. तर येता येता मला मित्रांनी सांगितलं, म्हणजे मी येत जेव्हा निघालो तर मी येता येता आमच्या जसं एरियात आलो, एरियात येता येता म्हणजे तो रोड छोटा, तर एरि आम्ही माझी गाडी आणली, पुढे पुढे घेऊन आलो. तर मला गाडीची ए जसं मी गाडी जवळ घेऊन आलो, मला असं काहीतरी जाताना दिसलं, पण मी एवढं लक्ष नाही दिलं, मला काहीतरी असेल. जसं जसं मा मी पुढे येत गेलो, माझा जसं हेडलाईटचा उजेड असं समोर पडला, मला एक बाई अशी दिसली जी पूर्ण जळालेली होती आणि तिचं म्हणजे स्किन बोलतात पूर्ण लटकलेली होती, हाताची चामडी, गालाची चामडी, सगळं असं म्हणजे बोलतात ना जळून लटकत होतं. आणि मी हा किस्सा पण ऐकला आहे, काय आमच्या इकडे मी फार अगोदर ऐकलं आहे का अशी एक प्रेम प्रकरण होतं, त्याच्यामुळे ते बोलतात काय ते त्यांचं काय जमलं नाही, तर त्या मुलीने सुसाईड केलं. तर मे बी ती पण असू शकते का दुसरं कोण असू शकतं, मला माहिती नाही. पण मी जेव्हा आलो, मी जेव्हा माझी ला लाईट गाडीची लाईट पडली तर मी बघितल्यावर मी थोडं घाबरलो. आणि ती बाई आपला साडीचा पदर घेऊन खाली बघून काहीतरी करत होती. आणि मी जसं गाडीचा फोकस माझा पडला पडला तर मी काय मागे फिरू नाही शकत, कारण रोड तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं छोटा होता, ॲट अ टाईम एकच गाडी जाऊ शकत होती. मी माझ्या गाडीला रेस दिला, मी माझी गाडी घेऊन सरळ माझ्या बिल्डिंगच्या दिशेने निघालो. मी माझ्या बिल्डिंगमध्ये येऊन गाडी पार्क केली.
मी आलो घरात.
तर ती ती आता रस्त्याच्या इथे होती तर म्हणजे बाहेर कॉर्नरला होती.
ती रस्त्याच्या कोपऱ्यावर होती, कॉर्नरला उभी होती आणि ती खाली बघून काय करत होती साडीचा पदर घेऊन, मला काही कळलं नाही.
ओके. हं.
पण जसं माझं मी गाडी घेऊन खाली उतरत होतो, तो स्लोप होता, तर मी गाडी घेऊन जसं खाली उतरत होतो तर जसं गाडीचा प्रकाश पडला तर मला असं दिसलं का कोणतरी उभं आहे. पण जेव्हा मी जसं जसं जवळ आलो तर मला कळलं
हं.
का ती बाई पूर्ण जळालेली आणि होती. आणि पितृपक्ष अमावस्या म्हणजे तुम्हाला माहिती आहे शेवटचा दिवस.
हं, हं.
तर तो मला घरच्यांनी पहिलंच सांगितलेलं तू नको जाऊ, पण मी काय घरच्यांचं ऐकलं नाही. मी आलो, माझ्या बिल्डिंगमध्ये गाडी लावली, मी माझा दरवाजा कसा उघडला मला माहिती नाही. मी चा आपला दरवाजा उघडला, मी माझे शूज पण मला माहिती नाही मी कुठे काढले. पण जेव्हा मी घरी येऊन झोपलो, मी सकाळी उठलो, मी बघितलं तर माझी आई मला ओरडायला लागली, तू शूज घरात येऊन काढले बेडरूमपर्यंत, तू कपडे पण चेंज नाही केले, तू असाच झोपला. तर मला जेव्हा आईने उठवलं तेव्हा मला कळलं माझं अंग तापाने फणफणत होतं. तर मला खूप ताप आलेला होता तेव्हा. तर मला जसं बघितल्याबरोबर मला कळलं काय त्या बाईनी मला म्हणजे तेच दृश्य माझ्यासमोर येत होते. मी काहीतरी विचित्र बघितलं, विचित्र बघितलं. पण जेव्हा मला कळलं काय मी आणि जेव्हा मी माझ्या घरच्यांना सांगितलं तेव्हा मला आई बोलली पण तुला मी सांगितलेलं होतं, ऐकलंच नाही तू माझं, नको जाऊ नको जाऊ. पण मी ह्या गोष्टीला कधी मानायचो नाही. पण मी आता मला कळलं का ह्या गोष्टी खऱ्या आहेत करून. आमचा जो एरिया आहे तो तसाच आहे आणि ह्या गोष्टी खऱ्या आहेत करून. मग मी बघितलं तर मला डॉक्टरकडे, मग आई बोलली चला आपण डॉक्टरकडे जाऊया. तर मी काय डॉक्टरकडे जा आईला बोललो डॉक्टर बिक्टरकडे नको, आपण बघूया करून, कोणाला तरी सांगूया. तर आईनी मला बोलली आई आपण एका वैद्यकीय डॉक्टर दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊन बघूया तुला काय झालं आहे का. तर मला आईनी त्या डॉक्टरांना बोलवलं, सगळं दाखवलं. दाखवल्याबरोबर त्या डॉक्टरनी बघितलं, त्या डॉक्टरनी सगळं ते जे नजर बिजर म्हणतात ना काढतात आपण, कोणी काय पकडलं आहे का काय कसं काय ते, तर त्यांना बोलवलं, त्यांनी दाखवलं.
हं, हं. हं, हं.
तर त्यांनी बघितलं ते सगळं, म्हणजे बोलतात त्यांना पण मी बघितलं ते पाण्यात काय पाणी घेऊन काहीतरी करत होते. मला तेव्हा काही कळत नव्हतं, पण मला तापच एवढा होता काय मला काही कळत नव्हतं. मी एकदम तसमस झालेलो, मला काय होतं आणि काय नाही, पूर्ण अंग कापत होतं आणि असं.
हं.
तर तेव्हा मला कळलं तो काय पाणी घेऊन काय करत होते, मिरची घेऊन काय करत होते. मग त्यांनी सांगितलं काय ह्यांनी असं असं एका बाईला म्हणजे कोणाला तरी बघितलंय, ह्यांनी त्याला बघितलंय पण तिने ह्याला प्रॉपर बघितलं नव्हतं.
हं.
तर मी बोललो हां. तर त्यांनी मग त्याच्यानंतर माझी सगळं अंगावरनं उतरून काढलं आणि त्याच्यानंतर मग सगळं थोडं नॉर्मल झालं.
हं.
मग दोन दिवस ताप राहिला आणि मग मी फ्री झालो त्याच्यातनं.
मग ते असं काय बोलले का, की म्हणजे तिने जर समजा बघितलं असतं आणि तुमच्यावर नजर झाली असती?
त्यांनी सांगितलं मला, जर तुमची नजर नजर मिळाली असते तर तुम्हाला तिने पकडलं असतं, मग पुढे अजून काय कोण काही गोष्टी अजून घडल्या असत्या. मग ते ते मला बोलले तेव्हा झालं असतं तुमचं, काही गोष्टी अजून घडल्या असत्या, म्हणजे जे बोलतात ना झपाटलं विपाटलं तसं टाईप झालं असतं करून.
हां, हां. हं, हं. हं, हं, हं.
तर मी त्याच्यानंतर मला आता कळलं काय नाही बाबा, ज्या गोष्टी घरचे ज्या गोष्टींसाठी नाही सांगतात ती गोष्ट कधीतरी ऐकावी. आपण सगळे विचार करतो अरे घरचे बोलतात बोलतात, पण आपण त्या गोष्टीला इग्नोर करतो. पण प्लीज इग्नोर करू नका. घरचे काही बोलत असतील तर त्यांचं ऐका तुम्ही.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.